सोशल मीडियाचा जितका वापर वाढतोय तितकाच ट्रोलिंगचं प्रमाण सुद्धा वाढताना दिसतंय. विशेषतः कलाकारांना याचा सामना जास्त करावा लागतोय. ट्रोलर्सच्या नजरेतून लहान मोठं कोणीही चुकत नाही. ज्येष्ठ अभिनेते दिग्दर्शक Sachin Pilgaonkar यांचं ट्रोलिंग प्रकरण नेहमीच चर्चेत असतं. अनेकदा त्यांनी स्वतः सुद्धा यावर भाष्य केलंय. पण पिळगावकर यात फारसं लक्ष न देणं योग्य समजतात. अनेक कलाकार सुद्धा त्यांच्या वतीने ट्रोलिंगवर बोलताना दिसतात. तर अलीकडच्याच मुंबई तकच्या मुलाखतीत ज्येष्ठ अभिनेते Ashok Saraf यांचं ट्रोलिंगवरचं वक्तव्य चर्चेत आलंय. Ashok Saraf सध्या त्यांच्या पुन्हा एकदा साडेमाडे तीन या सिनेमामुळे चर्चेत आहेत. या मुलाखतीत Ashok Saraf म्हणाले, निश्चितच त्याच्या ट्रोलिंगवर वाईट वाटतं, कारण त्याने जे मिळवलंय ते काही सहजासहजी मिळवलं नाहीये. त्याने त्यासाठी कष्ट घेतलेत. त्याने प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केलाय. तरुणपणीच त्याने दिग्दर्शन केलंय. त्यासाठी त्याने असिस्टंटशिप सुद्धा केली होती. त्याने संगीत सुद्धा दिलंय. त्याला एडिटिंग सुद्धा येतं. हे सगळे प्रकार तो स्वतः शिकलाय. हे ट्रोलिंग तो काय बोलतोय त्यावर आहे. त्याच्या ज्ञानावर ट्रोलिंग होत नाहीये. ज्ञानावर करा बघू ट्रोल, एकतरी माणूस करेल का? कारण त्यांना माहीतच नाहीये तो काय करतोय किंवा काय नाही. विचित्र वाटण्यासारखं कधी असतं ते, पण आता ट्रोलिंग करणंही एक छंद झालाय. आता ट्रोल करून नंतर ते विसरून जातात. काही जण ते शोधत असतात की काही सापडतंय का, असं Ashok Saraf यांनी पुढे सांगितलंय. Ashok Saraf आणि Sachin Pilgaonkar यांच्या मैत्रीबद्दल बोलायचं झालं तर ही मैत्री फार जुनी आणि घट्ट आहे. अशी ही बनवाबनवी, गंमत जम्मत, नवरा माझा नवसाचा, धूमधडाका, आयत्या घरात घरोबा, नवरा माझा नवसाचा दोन यासारख्या गाजलेल्या सिनेमांमध्ये त्यांनी एकत्र काम केलंय. शिवाय Ashok Saraf आणि निवेदिता यांचं जुळवण्यामागे सुद्धा सचिन यांनी मदत केली होती. तर ट्रोलिंगवरचं मामांनी केलेलं हे भाष्य सध्या चर्चेत येत आहे. तुमचं यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.